I am artist but I am not a painter.
ह्यात काय लॉजिक होतं तेवढं सांग मला.
<laughs>
सो बेसिकली गाईज, आम्ही आता इथं काय पेंटिंगचं कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं आहे, घरचं पेंटिंगचं आम्ही करायला आहे. जो आमचा घरगुती पेंटर आहे रोहित, रोहित इकडे बघ. बेसिकली आम्ही आता आमचे पेंटिंगचं काम होतं, 90% अशा दरम्यान संपलेलं आहे आणि इथून पुढे जरासा मी रेस्ट घेतला आहे. आणि तुम्हाला का नाही आमचा इंटरनॅशनल पेंटर दाखवतो काय, तो आम्ही युगांडासनं बोलवला आहे. Two painters in one frame.
तेरा तो गेम बजाना पड़ेगा. ए चुप बे.
Painting is not for beginners.
ए इकडे इकडे इकडे, तिथे बघ, तिथे बघ, तिथे बघ, इकडे इकडे. हे काय, हे काय चांगलं आहे.
फिर से आ गए रे बाबा, इधर नहीं तू जा रे जा. यार तू.
तरी गायज अँड मसीज अँड वासराज, आमचं जे काम होतं वर्क is done. काय ते final finishing आमची
Is going on with the roller coaster in my hand.
रक्षा आता आमची का नाही तुम्हाला एक्सपिरियन्स आणणार आहे पेंटिंगबद्दल. हां,
I am an artist but I am not a painter. <laughs> Same same but different.
ह्यात काय लॉजिक होतं तेवढं सांग मला.
<laughs>
ते काय गोल्डन अँड व्हाईट तेवढंच आहे.
आणि हे बी जमीन आम्हाला, हे पण जमीन.
काय ते फक्त जे कलरफुल असतं, आला 10-12 इथेच वाजले असतं सोड.
But we have done it, finally completed. आमची तुळस नॅचरल आहे.
कमेंट सेक्शनमध्ये रेटिंग द्या 1 and 2
1 to 9, 1 to 9.
का 10, तुला 10 10 डिझर्व करणार आम्ही.
10 भेटत नाही. We don't deserve it.
Me finish करून गेलो गोल्डनचं, माहित आहे.
अरे मग ते उद्या सकाळी एकदा हे सुकल्यानंतर करूया की. सी, थिनर is separating.
हां, मग तुला ते सांगितलं होतं, तू इकडचं तिकडे घेतलंस ना.
आमची तुळस रडायली पेंट बघून.
तर अशा दरम्यान आमचं काम डन झालेलं आहे. तरी आम्ही आता
आम्ही प्रथमेशांचे खूप आभारी आहे because त्यांनी आम्हाला पेंटिंग आमच्या तुळशीला पेंट करण्यासाठी
असं काय नाही, बॅक स्टेजला खूप मोठं काय बोलतात त्याला, हे घेणार यांच्याकडून वसूल करून.
<laughs> सबस्क्रिप्शन करणार.
अरे हे बघ, इथं बघ.
ते विषय असा आहे, आर तुळस is crying, दिखाओ ऑडियन्स को दिखाओ. सियर
आम्ही पोलाइटली जे काम केलं की नाही एवढं तुळशीसाठी एवढं, हा म्हणून ते तुळशीला असं म्हणजे आनंद अश्रू बाहेर पडला तुळशीचे, तुळशीचे, तुळशीचे नाही, तुळशीचे.
सिन्सिअर एफर्ट्स दिसत नाहीयेत. ओ हो, असं आहे काय?
हा.
पण आम्ही खूप आभारी आहे प्रथमेश यांचे आम्हाला हेल्प केल्याबद्दल. Thank you so much. कारण लाईट्समुळे एक खूप घाण दिसत आहे.
तस तर आम्ही कुठे चांगलं दिसतो.
नाही, आम्ही दिसतो. <laughs> You can't insult like this bro.
तरी हे पेंटर झालं. इकडे जे दिसते ते बाग बगीचा व्यवस्था काय हेच आहे. हे कुठे गेली? तुम्हाला जरी फुलं पाहिजे असतील, पानं पाहिजे असतील, मला DM करा, मी मला सांगतो.
Hobby.
ते 4-5 फुलं तोडून देतो तुम्हाला. ओके.
आम्ही ब्लिंकिट करतो, आम्ही ब्लिंकिट करतो.
हां, हे जे म्हणली ती ती करते.
<laughs> हे जी म्हणली ती.
हा
तुळशीच्या लग्नाच्या हार्दिक शुगे काय ते शुभे उद्या ऍडव्हान्स मध्ये
हा, शुभेच्छा ना. अजून लग्न कुठे आहे खरं? लग्नाच्या, तुळशीच्या लग्नाला यायचा
<laughs> छोटे आमंत्रण, नुसता लुडबुड. आमच्या तुळशीच्या लग्नाला यायचं हा.
नाही. त्याच्या कुठे ताराबाई जोगिंदर.
<laughs>
तिला असं वाटते लय सुंदर आहे. काय
भाई इधर देखो मैंने क्या कर दिया. <laughs>
काय माहिती आहे काय, आम्हाला कलर तुळशीला लावायचा आहे. हे माझ्या पॅन्टला लावलाय.
वो बाय मिस्टेक हो गया.
मेहंदी पण लावली लग्नासाठी.
<laughs> व्हाईट कलरची. मग
हे गोल्डन कलर बरोबर नसत्या
what do you mean by that?
त्यात असलं म्हणजे एशियन मध्ये जाऊन विकते सांगतो.
Asian Paints आहे ते. भाई, I can understand your feeling. I respect you. I respect for your efforts.
2,000 years later.
धुण्याचं कष्ट करण्याचे तर कार्यक्रम चालू आहे.
After painting scenes only painters can understand this.
जाने ना रे बाबा, ये
We are trying hard, bro. इधर से निकाले तो इधर लग.
real struggle behind the scene.
Behind the scenes. I am done, okay?
तरी अशा दरम्यान आमचं काम डन झाल्यानंतर आम्ही आफ्टर वर्क ते जे लंच असतं की नाही, म्हणजे
लंच नाही बे, स्नॅक्स.
तरी thanks to Raksha madam, तिनं माझ्यासाठी काय कॉफी हां, कॉफी बनवल्या.
कॉफी बनवले.
तरी
आणि चुडा.
कॉफी विथ चिवडा, चकली आणि
कसं आहे टेस्ट?
चांगलं आहे, कारण हिनं बनवूच नाही.
मम्मी बनवली.
हां, म्हणून चांगले आहे.
<laughs> कॉफी, मग कॉफी पिऊन सांग.
होय, चिवडा चकली वगैरे काकीने म्हणजे ह्याच्या मम्मी केले म्हणून चांगलं आहे.
काकीचा विषय आहे.
कॉफी हिनं बनवलेलं आहे. आता म्हणजे टेस्ट करायच्या अगोदर म्हणजे असं शेवटचा ब्लॉग असेल माझा का माहीत नाही, त्यामुळे तुम्ही you will miss me. Okay,
<laughs> Next vlog आला तर समजा की कॉफी छान होती.
कॉफी छान आहे. <laughs> Good good.
<laughs>
हे खरंच जेन्युनली चांगली केली नाही. त्यामुळे तुम्ही आता जसं पेंटिंगसाठी तुम्ही DM करणार होता, कॉफीसाठी DM करा. आम्ही सोबत पार्टनरशिपमध्ये कॅफे ओपन करणार आहे दोघंजण. त्यामध्ये आम्ही सँडविच वगैरे नाही, चिवडा, चकली आणि करंजी आणि कॉफी.
आणि कॉफी, कॉफी विथ करण आहे, कॉफी विथ चकली अँड चुडा.
ओके, तुम्ही खावा, आम्ही पण खातो.
देवा आवळे हात.
शुभरात्री. <laughs> सो बेसिकली आता तरी जेवण वगैरे आमचं झालेलं आहे आणि आम्हाला आला लाईक कंटाळा. मग आता तर ठरवलं आहे झोपायचं. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला एन्जॉय केला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.